गांजा पेरण्याची किंवा किडनी विकण्याची परवानगी द्या, शेतकऱ्यांची मागणी. सतत तोट्यामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीमध्ये गांजा लागवड आणि किडनी विक्री करण्याची रिसर्च परवानगी मागण्यासाठी आज खेरडा खुर्द व खेरडा बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी राज्याचे मुख्यमंत्र्यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन दिलंय. जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी शासन व प्रशासन यंत्रणेच्या हलगर्जीपणानं त्रस्त झालेला यंत्रणेच्या हलगडीची पुण्यामुळं सतत तोट्यात जाणाऱ्या शेतीमुळे हतबल झालेल्या शेतकऱ्यांनी आता स्वतःचीच किडनी विकण्याशिवाय किंवा शेतीमध्ये गांजा पीक लागवड करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. कारण खरीप बंगाल 2024चा पीक विमा मंजूर होऊन एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झालाय, तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होत नाही. शासनानं जाहीर केलेल्या सोयाबीन कापसाचं अजून आणायची हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे अनुदान देखील अजूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालं नाही. तर दुसरीकडे यावर्षी मागील 2 महिन्यापासून सततचा पाऊस सुरू असून त्यामुळं कपाशीच्या बोंड्या सडून गळत आहेत. सोयाबीनच्या शेतामध्ये पावसाचं पाणी थांबल्यानं आणि सतत चालू असलेल्या पावसानं सोयाबीनच्या शेंगा पोकळ राहिलेल्या आहेत आणि काही ठिकाणी शेतामध्ये पीक खराब झाले. मे 2025 मध्ये झालेल्या अवकाळी पावसानं मका, ज्वारी, भुईमूग, कांदा आणि इतर पिकांची अतोनात नुकसान झाली असून क्रीडा बुद्रुक आणि खेरडा बुद्रुक या गावातील पंचनामे होऊन देखील संबंधित अधिकाऱ्यांनी अहवाल निरंक सादर केल्यानं मिळणाऱ्या लाभापासून शेतकरी वंचित राहिले. तसेच मागील वर्षी अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांनी KYC करून सुद्धा अद्यापपर्यंत मोबदला भेटला नाही. सर्व समस्यांना त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढलाय. आम्हाला किडनी विक्रीची परवानगी द्या किंवा शेतामध्ये गांजा तरी पेरण्याची परवानगी द्या आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा, अशा घोषणा देत राज्याचे मुख्यमंत्री तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन दिलंय. यावेळेस शेतकरी अविनाश उमरकर, प्रवीण भोपळे, वासुदेव राजनकर, समाधान घिरे, महादेव वानखेडे, तुळशीराम किरोडकर, श्रीरंग खिरोडकर, प्रमोद तायडे, देवीदास तायडे, आनंदा तायडे, सुनाजी नेमाडे, सुधाकर नेमाडे, भाऊराव नेमाडे, अंकुश तायडे, दिलीप भोपळे, मनोहर म्हसाळ, सौ कमला मसाळ यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.